चला आज आपण वेगळ्या पद्धतीची चटणी बघूया. हे बघा, तवा तापलाय. हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे मी भाजून घेते. चांगले असे भाजून घ्यायचे, तडतडले पाहिजे. तर हे बघा, सुकं खोबरं भाजून घेते आपण. एक वाटी आहे. एक वाटी म्हणजे ही ही वाटी नाही, अशी वाटी. हे बघा, काळे तीळ टाकलेत. काळे तीळ ह्याला कोण कोण कारल्याचं बी पण म्हणतात. आता हे पण असे तडतड, गॅस एकदम स्लो ठेवायचा, ते सगळे उडतील. तर ह्याला पण मी मस्त असे भाजून घेते. तर गाईज, बायकोनी जर भाजी नाही बनवली तर पटकन बा ज्या बॉटलमध्ये हे तिळकूट भरलं असेल पटकन काढायचं, घ्यायचे चपात्यानी खायचं. खूप छान, खूप सुंदर लागते. हे बघा, हा कांद्याचा बी आहे आणि त्याच्यात मी हा थोडासा कांद्याचा बी पण टाकते, तर छान लागेल चटणी. हे बघा गाईज, हे सगळं मी भाजून घेतले. आता ना ह्याला मस्त मिक्सरमध्ये भरट वाटून घेईल आणि मग भरट वाटून घेतलं ना का आपली चटणी तयार. आणि ह्याला काय म्हणतात, तिळकूट. हे बघा, आता हे मी मिक्सरला वाटून घेते. हे बघा, हे असं भरट वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरे साहित्य टाकते मी. हे बघा, ह्याच्यात लाल मिरची पावडर टाकते. तुम्हाला जेवढी पाहिजे असेल तेवढी तुम्ही टाका. मला थोडं तिखट पाहिजे ही चटणी, म्हणून मी एक ही एक वाटी घेतली छोटी. आणि त्याच्यात हे मीठ टाकते.
हे बघा, ह्याच्यात आता मी हे तेल टाकते. गाईज, ही चटणी ना खरी काळी असते, पण मला तिखट पाहिजे म्हणून मी ह्याच्यात मिरची पावडर टाकली. हे बघा, अशी चांगली मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आणि ग आपल्या काचेच्या बॉटलमध्ये मध्ये म्हणा किंवा प्लॅस्टिकच्या बॉटलमध्येही भरून ठेवायची. ही बाहेर ठेवली तर हा आठ दिवस तरी चालेल, कारण काय याच्यात आपण सुकं खोबरं घेतलं आहे ना, तर मग ते जास्त दिवस राहणं मुश्किल आहे. आणि भा फ्रीजमध्ये ठेवला तर एक महिना राहून जाईल. तर ही बघा चटणी आपली तयार आहे. पण ह्याला काय म्हणतात, तिलकूट. काळे तीळ घेतलेत ना, मग ह्याला म्हणतात तिलकूट. तर बघा गाईज, कशी च चटणी तयारी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा करा सबस्क्राईब करा. हे बघा, आणि चटणी आपली रेडी आहे. आपल्याकडे काही नसेल भाजी वगैरे तरी चपातीला तुम्ही लावून लावून खाऊ शकता. तरी बघा आपली चटणी रेडी झालेली आहे. हे बघा, चटणी रेडी झाली आपली. जर तुम्हाला त त्याच्यामध्ये असे वरती तीळ दिसायला हवेत तर थोडे भाजून तीळ वरती तुम्ही टाकू शकता काळे तीळ. पण मी मिक्सरला सगळी बारीक केले हे आणि मग ही अशी चटणी तयार झाली. तरी बघा काळ्या तिळाची चटणी तयार आहे आणि ह्याला नाव दिलेलं आहे तिळकूट, तिळकूटच म्हणतात. तरी बघा, तर गाईज कशी वाटली तुम्हाला चटणी नक्की कमेंटमध्ये सांगा तर गाईज की चटणी छान वाटली म्हणून. हे बघा.